नमस्कार, मी आपल्या सर्वांची डायरी. लेखक सुभाष अवचट म्हणतात, माझ्या बालपणातील ज्या आठवणी आहेत त्यापैकी बऱ्याच झाडांच्या आहेत. एक माणूस म्हणून जगताना दृष्टीची भरभक्कम मुळं त्यांना झाडापासूनच मिळाली. त्यांच्या धगधगत्या धुरांच्या फिसकटलेल्या आयुष्यात खोडासारखं पाय रोवून उभं राहायची शक्ती त्यांना झाडापासूनच मिळाली. लेखक म्हणतात, सारं मन संध्याकाळी विस्कटतं, अनेक प्रकारचे आघात, तणाव वाढत जातात. त्यावेळी ते झाडाच्या खोडाकडे लक्ष देतात आणि एकाएकी त्यांना असं वाटतं, असं खोडासारखं भक्कम उभं राहायला हवं साऱ्या परिस्थितीमध्ये, कोणत्याही मोहानं बेचैन न होता. मग फुटू द्याव्यात ह्या शरीरभर मनसोक्त फांद्या आणि मनमुराद झोके घ्यावेत ह्या पानांनी भरलेल्या आकाशाच्या पार्श्वभूमीवर. लेखक आपला झाडांकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलून टाकतात. खोडाकडून किती भक्कम संदेश घ्यायला सांगतात ते आपल्याला. कोणत्याही मोहाने, भीतीने बेचैन न होता, न घाबरता आपण सुद्धा खोडासारखे अविचल राहावे. तुम्हाला हा लेखकांचा संदेश आवडला का? आवडला असल्यास आपल्या डायरीला नक्की कळवा.